आज मी तुमच्यासोबत गव्हाच्या पिठाचा वापर करून घरच्या घरी व्हॅनिला आईस्क्रीम कशी बनवायची आणि आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर देण्यासाठी कोणती काळजी घ्यायची यासाठी भरपूर टिप्स देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गव्हाच्या पिठापासून व्हॅनिला आईस्क्रीम बनवत आहोत, त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. घरी कधीही आईस्क्रीम बनवताना शक्यतो गाईचं दूध घेऊ नका, तर म्हशीचं दूध घ्या, त्यामुळे आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर येतो. आता गॅस चालू करा आणि दुधाला एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवा. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्या. दूध आटवून घेताना किचन मधील दुसरे काम सुद्धा करून घेऊ शकता. अधूनमधून दुधाला चमच्याने ढवळत राहा. दूध घट्ट होत आहे तोपर्यंत आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर देण्यासाठी गव्हाच्या पिठाचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी मी 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. नाश्ता करण्यासाठीच्या छोट्या चमच्याने मी पीठ मोजून घेतलं आहे. आईस्क्रीमसाठी गव्हाचं पीठ घेताना चाळणीने चाळून घ्या. बॅटर भिजवण्यासाठी मी आधीच थोडंसं गरम दूध काढून ठेवून दिलं होतं. पिठामध्ये थोडं थोडं दूध घालून गुठळ्या होणार नाहीत अशा प्रकारे बॅटर भिजवून घ्या. बॅटर भिजवताना एका वेळेस दूध घालू नका, त्यामुळे गुठळ्या होतात. ही आईस्क्रीम बनवताना गव्हाच्या पिठाचे प्रमाण खूप जास्त घेऊ नका. 1 लिटर दुधासाठी 3 चमचे गव्हाचं पीठ हे योग्य प्रमाण आहे. पीठ जास्त घातलं तर आईस्क्रीम मध्ये पिठाचा टेस्ट उतरतो. हे बघा, अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतलं आहे. दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. 1 लिटर दूध जवळपास 800 ml होईपर्यंत आटवून घेतलं आहे. एवढं दूध आटवण्यासाठी मला 10 ते 12 मिनिटे लागली आहेत. आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी दूध आटवून घेण्याची प्रोसेस करणे खूप आवश्यक आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेलं बॅटर घालायचं आहे. दुधामध्ये बॅटर घालण्याआधी गॅसची फ्लेम स्लो करा आणि बॅटर एकदा चांगलं मिक्स करून घ्या. हे बॅटर थोडं थोडं घालून मिक्स करून घ्या. दूध आटवून घेण्याची प्रोसेस आपण लो टू मीडियम फ्लेमवर करून घेतली होती, परंतु बॅटर घातल्यानंतर ते जळण्याची शक्यता असते, यासाठीच मंद आचेवर आईस्क्रीमचं बॅटर शिजवून घ्यायचं आहे. स्टेजला सतत ढवळत राहा. बॅटर थोडं घट्ट झाल्यानंतरच यामध्ये साखर घाला. यामध्ये मी 6 मोठे चमचे साखर घालत आहे. आईस्क्रीम मध्ये साखर थोडी जास्त घातली तरच आईस्क्रीम छान लागते, तरी सुद्धा तुम्हाला वाटल्यास यामध्ये साखरेचे प्रमाण कमी जास्त करून घ्या. आईस्क्रीमचे बॅटर शिजवून घेताना साखर जर आधीच घातली तर बॅटर पातळ होतो, त्यामुळे आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर येत नाही. म्हणून दुधामध्ये गव्हाच्या पिठाचं बॅटर घातल्यानंतर ते थोडं घट्ट होऊ द्या, नंतरच यामध्ये साखर घाला. आईस्क्रीमच्या बॅटरला छान थिकनेस आलेला आहे. आणखी 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, परंतु त्याआधी यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घालत आहे. व्हॅनिला एसेन्स घातल्यानंतर बॅटर सतत ढवळत राहा आणि 2 मिनिटे शिजवून घ्या. आईस्क्रीमचं बॅटर छान घट्ट झालेलं आहे, यापेक्षा जास्त शिजवून घेऊ नका. बॅटर थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होणार.
आता गॅस बंद करा आणि बॅटर थोडं थंड होऊ द्या. आईस्क्रीम बनवण्यासाठी बॅटर पूर्णपणे तयार झालेलं नाही, आणखी काही स्टेप्स उरलेल्या आहेत. परफेक्ट आईस्क्रीमसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बॅटर थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे दुधाची साय घालत आहे. घरी दूध गरम केल्यानंतर दुधावर जी साय येते तीच साय घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही यामध्ये दूध पावडर सुद्धा घालू शकता. बॅटर पूर्णपणे थंड होऊ देऊ नका, तर थोडं गरम असतानाच यामध्ये दुधाची साय घालून चांगले एकजीव करून घ्या. हे बॅटर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. आईस्क्रीमच्या वर आईस क्रिस्टल्स येऊ नयेत यासाठी अशा प्रकारचा पसरट असलेला डब्बा घ्या, खोलगट असलेला डब्बा घेऊ नका. आईस्क्रीमचं बॅटर डब्यामध्ये घातल्यानंतर यावर मी फॉईल पेपर लावत आहे. बाहेरील हवेचा संपर्क अजिबात आईस्क्रीम बॅटरशी येऊ नये यासाठी फॉईल पेपर लावणे आवश्यक आहे. अशा प्रकारचा पेपर तुमच्याकडे नसेल तर घरी असलेल्या साध्या प्लास्टिकच्या पॉलिथिनला आधी स्वच्छ धुवून घ्या, नंतर कापडाने कोरडी करून घेतल्यानंतरच तिचा वापर करा. डब्याला झाकण लावून आईस्क्रीम सेमी सेट होण्यासाठी 2 ते 3 तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आहे. 3 तास झालेले आहेत आणि मी फ्रीझरमधून डबा काढून घेतला आहे. आता हे बॅटर मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे. ते कसं फिरवून घ्यायचं ते मी सांगत आहे. त्याआधी सेमी सेट झालेली ही सर्व आईस्क्रीम मिक्सरच्या जारमध्ये काढून घेत आहे. आईस्क्रीममध्ये आपण क्रीम वगैरे घातलेला नाही, त्यामुळे आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर देण्यासाठी हे बॅटर मिक्सरमधून एकदा फिरवून घेण्याची प्रोसेस करणे आवश्यक आहे. मिक्सरच्या जारला झाकण लावून मिक्सर चालू करा आणि 3-4 सेकंदामध्ये बंद करा. पुन्हा मिक्सर चालू करून 3-4 सेकंदानंतर बंद करा. ह्याच प्रोसेसमध्ये साधारण 1 मिनिट किंवा आईस्क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत चालू बंद मोडमध्ये मिक्सर फिरवून घ्या. हे बघा, आईस्क्रीमचे बॅटर अशा प्रकारे लिक्विड फॉर्ममध्ये येईपर्यंत मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. ह्या प्रोसेसमुळे आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर तर येतोच, परंतु आईस्क्रीमच्या वर आईस क्रिस्टल्स येण्याचा जो प्रॉब्लेम असतो तो सुद्धा येत नाही. आता आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे, त्यासाठी मी तोच डबा घेतला आहे. आईस्क्रीमचे बॅटर डब्यामध्ये घातल्यानंतर डबा अशा प्रकारे थोडा टॅप करून घ्या. नंतर यावर आधीच वापरलेला फॉईल पेपर लावून झाकण घट्ट लावा आणि आईस्क्रीम सेट होण्यासाठी साधारण 8 तास किंवा ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये ठेवून द्या. मी ही आईस्क्रीम रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवून दिली होती. हे बघा, आईस्क्रीम छान सेट झालेली आहे आणि आईस्क्रीमच्या वर आईस क्रिस्टल्स सुद्धा आलेले नाहीत.
आईस्क्रीम काढण्याचा स्कूप सगळ्यांकडे अवेलेबल नसतो, त्यासाठी मी चमच्याने आईस्क्रीम कशी काढायची ते सांगत आहे. आईस्क्रीम काढताना एकाच दिशेने काढून घ्या. अतिशय क्रीमी टेक्स्चर असल्यामुळे आईस्क्रीम अलगद निघत आहे. ही आईस्क्रीम खाल्ल्यानंतर गव्हाच्या पिठापासून बनवलेली आईस्क्रीम आहे यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. मार्केटमधील केमिकल्स असणारी आईस्क्रीम न आणता अशा प्रकारची घरी बनवलेली हेल्दी आणि टेस्टी असणारी आईस्क्रीम खा आणि स्वस्थ राहा. तुमचे सजेशन्स मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ही आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा.